Pillai College of Arts, Commerce and Science, New Panvel येथे पनवेल शहर वाहतूक शाखेमार्फत NSS विद्यार्थ्यांसाठी रस्ता सुरक्षा, जीवन रक्षा या विषयांवर वाहतूक जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला. हा कार्यक्रम महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गजानन वाडेर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. विद्यार्थ्यांमध्ये वाहतूक नियमांचे पालन, रस्ते सुरक्षितता आणि जबाबदार नागरिकत्वाची जाणीव निर्माण करणे हा या उपक्रमाचा उद्देश होता. कार्यक्रमात वरिष्ठ पोलीस निरीक्षक औदुंबर भा पाटील यांनी प्रोजेक्टरच्या सहाय्याने PPT सादरीकरण करत रस्ते अपघातांची प्रमुख कारणे, वाहतूक चिन्हे व सिग्नल नियमांचे उल्लंघन केल्यास होणारे दुष्परिणाम तसेच अपघात टाळण्यासाठी आवश्यक प्रतिबंधात्मक उपाय यांची माहिती दिली. हेल्मेट व सीटबेल्टचे महत्त्व, अतिवेगाचे धोके आणि वाहन चालवताना मोबाईल वापरण्याचे दुष्परिणाम यावर विशेष भर देण्यात आला. कार्यक्रमास पनवेल वाहतूक शाखेचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी पोलीस उपनिरीक्षक जीवन शेरखाने यांनी विद्यार्थ्यांना वाहतूक शपथ दिली. या उपक्रमात सुमारे 150 NSS विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. कार्यक्रमाचे नियोजन व आयोजन मुख्य NSS कार्यकारी अधिकारी डॉक्टर शबाब रिझवी यांनी केले. या जनजागृती उपक्रमाचे महाविद्यालय प्रशासन, प्राध्यापक व विद्यार्थ्यांनी कौतुक केले.